कलते. नमस्कार मित्रमैत्रिणी, अगदी मजेत त्या नेहमीप्रमाणे. तर या ठिकाणी आईचं जे घर आहे आणि वाल कंपाऊंड आहे, त्या ठिकाणी आईने झाडं लावली आहेत. खूप सुंदर चिक्कूचं झाड आहे, आंब्याचं झाड आहे, अजून कसलं आहे, अशोकाचं आहे का ग? अजून सीताफळ, रामफळचे झाडं लावलेत. आता आपण हे इथे खूप mango आलेत. आईच्या तिथे झाड लावलंय ना मँगोचं, तर काय होतं, मुलं मग दगड मारतात आणि पाडतात आणि ते घरी घेऊन जातात. मग आई म्हणे आपल्याला एखादी कैरी तरी मिळायला पाहिजे ना.
हा, लता ते काय झालं का आता बाई?
ते आता आपण आयडिया करतोय, या ठिकाणी ही साडी बांधणार आहे कैऱ्यांना, म्हणजे त्यांना तोडता नाही येणार.
हा, सोड छोटी म्हणजे दांडीस. हा, सोड तिकडनं तिकडनं बांधते कैला झाक आता. कैला झाक ते आता हे, कैला.
आई तो करतो.
हा, दे पुढे ते, हा हा दे हा.
तर हे बघा, आता ही साडी आपण बांधणार आहे.
हा, दे असं कर, हा दे.
किती mango आलेत बघा. आईला आता विकत आणायचं कामच नाहीये.
हा, वड ती जितके तोडून देतात नंतर.
नाही नाही, विकत नाही आणायचं. खूप पूर्ण मँगोचं झाड मँगोने भरले.
दे त्या झाडाला गुंडाळून.
हे बघा, छान कैरी आलेत, खूप खूप सुंदर.
हा. कैरीला गुंडाळ. वड. हा, वड ते कैरी ना वरती, हा वड.
आता ही साडी लावून लावतोय हा.
हा, कैरी ना गुंडाळ हा.
हे बघा, साडी गुंडाळतोय हा, दिसलं?
वरती कैरी ना गुंडाळ. त्या फांद्या तिकडे ना मावशी.
हे बघा किती आंबे आलेत.
वड वरती कर ना थोडं वरती कर ना आता.
वा, मला माहितीच नाही एवढे mango आलेत.
हा.
हे बघा किती mango आलेत आईच्या झाडाला. कोणता आहे? केशर आहे.
हो, केशर.
अरे बापरे, मला खायला मिळणार आले केशर.
एवढा आहे बाय ना.
हे बघा, खूप खूप मोठा mango आहे. मी तुम्हाला दाखवते. आई इकडे बघ, सांग इथे जरा. आमचा हा hapus वाटतो कुठे? तो अजून मोठा कुठे? कुठे मोठा?
हा, साडी साडी दाखवून दे, हा, ते झाड आहे.
हे इथं मध्ये.
अरे वरती टाक ना ते अंडे दाखवून दे ना.
हे.
हे, हे, आई बाय.
हो, तो
हे.
दिसलं तुम्हाला? त्या ठिकाणी खूप मोठा mango आहे. हे बघा किती mango आले, किती कैऱ्या.
हा, जाऊ दे, जाऊ दे. बस बस दाखवून बस.
हे बघा, हे बघा.
जाऊ दे, किती दे जरा. दांडीला बांध मध्ये.
तर हा ना mango कोणता आहे? hapus Amba वाटतोय आम्हाला.
हा, बांध त्या दांडीला बांध असं गोल आकाराचं दोघीला, हा दोघी बांध असे.
तर एवढा मोठा एक mango आहे, एवढा मोठा एक एक mango आहे.
एक पुढं बांध आणि एक मांग बांध, दोन्ही पंदे असे.
तर सकाळी सकाळी आता मी फिरायला निघाली होती 5:45ला, पण आई आता पाणी घालायला आली झाडांना आणि त्या पण पाणी भरायला.
एका कसे बांधतात एक वर, हा असे. हा, जुळी सारखं पुढे छोटे आहे ना बा.
तर आई म्हणे आजचे दिवस नको जाऊ फिरायला, पण यांचं झालं की मी जाणार आहे फिरायला.
हा, बांध तिथं. त्या मोठ्या बेसकीला बांध.
तर आता साड्या बांधायचा प्रोग्राम चालू आहे इथे,
मोठी बेसकीला बांध.
साड्या बांधण्याचा कार्यक्रम. हे बघा, तो झाडावरती चढला त्या ताईंचा मुलगा.
हे बांध तिथं.
हे बघा,
हा, याला आता याला असं गोल आकार कर आता बरं का.
हो हो हो.
हा, गोल आकार असं.
तर त्या साईडला एक साडी बांधली, आता ही दुसरी बांधायची. इथे जिथे जास्त mango आहेत त्या ठिकाणी बांधणार आहोत आपण.
जास्त. हो.
ताई पण म्हणताय हो
हा, असं जुळी सारखं का.
हो.
हो. आता हे बघा, या ताई एकदम हुशार ताई आहे,
उलटी सुलटी ग, उलटी सुलटी कर हा.
हा कर त्यांची बी.
एकदम हुशार ताई आहे.
हा, कर आता असं, हा, दाखवलं टाकलं जाईल आता.
हा.
ये इथे इथे बांधताय ना. त्यावर ते छोट्या फांदीला बांधायला.
हे बघ, बांधले ना.
हो.
हे बघा, झोळीसारखं बांधतोय आपण, म्हणजे मुलांना तोडता नाही येणार.
आणि मग या इथं बांधायला. एक बांधायची का या इथं? तो नको घेऊ ना बाळा, अर्ध्यात बांधणार.
हे बघा, उंच घ्या, उंच उंच उंच.
हा नाही, असा येईल इकडं. हा, उंच घे. हा, असं दाखलं जाईल.
असा.
हा, असं.
त्या एका ह्याच्यात हे कर. हे बघ, इथून पण ओढून घे.
नाही, इकडं बांधल्यावर आहे ना तो इकडं होऊन जाईल.
हा मग मी धरतो. सावकाश.
हा, ये ठिकाणी ये. चांगली आयडिया झाली, चांगली आयडिया झाली का?
हा, बेडेकरचा मसाला आहे का? ताई पुढची असेल तेव्हा घेऊ ना आपण.
बर.
मला घरी एक दोन कैरीचं लोणचं करायला.
करायला.
हो ना, ताजं ताजं लगेच खाता येते ना.
केला आता. हा, बरं बरं, चांगला.
हे बघा,
हळू ये, हळू. आय, ती दोरी निघून राहिली. दोरी निघणार.
मी पॅक केली.
तिकडनाच आहे ना बाळा.
तिकडे ती दोरी निघून जाईना रे, मी तर अटकवली.
तिकडनं. हा हा.
सावकाश रे, सावकाश सावकाश.
हा, ये ठिकाणी ये. हा, तो आता पानांमध्ये अटकून दे. बघ, चांगली आयडिया झाली, चांगली आयडिया झाली का?
आठवण आहे हा.
बेडेकरचा मसाला आहे का? ताई पुढची असेल तेव्हा घेऊ ना आपण.
बर.
मला घरी एक दोन कैरीचं लोणचं करायला.
करायला.
हो ना, ताजं ताजं लगेच खाता येते ना. बरणीत भरताय.
आता याच्यावर चढ, असं दे अटकून दे. हा, असं. हा, चढ, असं दे अटकून दे.
पिकत कधी घालायचे असतात हे?
हा.
नमस्कार, ऐका ना, तर आपण आंबे तोडू नये म्हणून आंब्याला साड्या लावल्या होत्या. तर आंब्याच्या झाडाला ज्या साड्या लावल्या होत्या त्या आहेत, पण आज आई सकाळी येऊन बघते तर सगळ्या कैऱ्या तोडून नेलेल्या आहेत. सगळे आपले जे आंबे आहेत ते तोडून नेलेत. एखादी कुठे असली तर असली. खूप वाईट वाटलं. आई खूप रोज मेहनतीने त्याला पाणी घालणं, खत घालणं. तुम्ही आधीच्या व्हिडिओमध्ये पाहिलंच असेल किती आपल्या झाडाला कैऱ्या लागल्या होत्या, आंबे लागले होते. आणि आता बघा, हे बघा, हे साड्या वगैरे आहेत, पण आंबे आपले सगळे तोडून नेले. दिसतंय का? हे काहीच नाही ठेवलं. चांगलं. हे बघा, हे दुसऱ्या झाडाचे पण अगदी तिकडे 2-3 आहेत तेवढेच. हे बघा, तिकडे दिसतात ना कोपऱ्यात कुठेतरी 2-3 त्याच आहेत. तर हे बरोबर आहे का? नाही ना. म्हणजे मेहनत एकाने करायची आणि खाऊन दुसऱ्याने जायचं. तर कसं वाटलं तुम्हाला? असं बरोबर आहे का? तुम्ही नक्की सांगा कॉमेंट्स बॉक्समध्ये. बाय.